ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जर तुमचा फ्रंट आणि बॅक नेक दोनही पॅक गळे असतील तर आपल्याला ड्राफ्टिंग कशी करायची आहे. खूप महत्त्वाचा ब्लॉग आहे हा, कारण हा जर तुम्हाला आला तर तुम्हाला बॅक नेकमध्ये किंवा फ्रंट नेकमध्ये समजा तुमचा बोटनेक असेल तरीसुद्धा कटिंग कसं घ्यायचं असतं. आणि सध्या तर बोटनेकचीच जास्त फॅशन आहे, कारण पाठीमागचा गळा बंद असतो, बॅक साईडमध्ये मध्ये सेंटरला एखादी डिझाईन बनवलेली असते आणि हा पॅटर्न तुमचा जातो तो म्हणजे बंद गळ्यामध्ये किंवा बोटनेक गळ्यामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॅकनेक ब्लाऊज बघणार आहोत. त्याच्यासाठी जी अगोदर आपण मेजरमेंट घेतलेली आहेत सेम मेजरमेंट तेच राहणार आहेत. एक मेजरमेंट आपल्याला आवर्जून लागणार आहे, ते म्हणजे आपल्याला गळ्याचं मेजरमेंट लागणार आहे. तर गळ्याचं मेजरमेंट घेण्यासाठी तुम्हाला आपला हा जो टेप आहे तो गळ्याला या पद्धतीने, म्हणजे जास्त असाही खालीही नाही घ्यायचा आहे गळ्याचं मेजरमेंट इथे किंवा जास्तच वरती पण नाही, तर या पोर्शनला गळ्याच्या बरोबर घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही थोडंसं टाईट घ्यायचं आहे. इथे मेजरमेंट घेतल्यानंतर तुम्हाला थोडं कचल्यासारखं होईल, पण तुम्ही एकदम टाईटच मेजरमेंट घ्यायचं आहे. जर तुम्ही इथे लूज मेजरमेंट घेतलात तर ब्लाऊज घातल्यानंतर असा ओघळल्यासारखा किंवा बाहेर गेल्यासारखा होऊ शकतो. ओके, तर याच्यासाठी थोडं टाईट मेजरमेंट घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे जे मेजरमेंट आलेलं आहे तिथे मी इथे बोट लावून घेते बघा, आणि त्यानंतर मी हा टेप इकडून घेते. तर इथं आपलं बघा बरोबर इथे आलेलं आहे आपलं तेरा पॉईंट पंचवीस. मी जवळून दाखवते तुम्हाला, हे बघा तेरा पॉईंट पंचवीस वरती आपला हा टेप आलेला आहे. जर तुम्हाला असं गळ्याचं मेजरमेंट घेणं जमत नसेल किंवा दिला छत्तीस साईज आहे याच्यावर आपल्याला पॅकनेक शिवायचा आहे, तर अशा वेळेला साईजनुसार काय गळ्याची म्हणजे गळा राऊंड असू शकतो याचा एक चार्टसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत बघ. ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला बोटनेक ब्लाऊज किंवा पॅकनेक ब्लाऊजचे सगळे प्रॉब्लेम, सगळे डाऊट्स या व्हिडिओ बघितल्यानंतर क्लिअर होणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ज्वेल नेक किंवा बंद गळ्याचा ब्लाऊज म्हणा किंवा पॅकनेक ब्लाऊज म्हणा, दोनही साईडला गळे पॅक असतील तर ड्राफ्टिंग कशी घ्यायची आहे हे बघणार आहोत. हा आपला बेसिक ब्लाऊजचा पॅटर्न आहे किंवा बेसिक पॅटर्न आहे असं म्हणाला तरी चालेल, कारण हा एक पॅटर्न जर तुम्हाला आला तर तुम्ही बोटनेक ब्लाऊज, बंद गळ्याचा ब्लाऊज किंवा कोणताही एक नेक पॅक असेल तर कटिंग कसं घ्यायचं हे सगळंच तुम्हाला यामध्ये येणार आहे. आणि सध्या तर बोटनेकची खूपच फॅशन आहे, त्यामुळे हा एक ब्लॉक तुम्ही नीट बघितला तर तुम्हाला या प्रकारचे गळे बनवणं खूप सोपं जाणार आहे. तर बघा हे या प्रकारचे गळे मी तुम्हाला काही ड्रॉ करून दाखवलेले आहेत की जे गळे बॅक साईडमध्ये तुम्ही या पॅटर्नमध्ये जर कटिंग घेतलात तर अगदी प्रॉपर येणार आहे. आणि साईजनुसार काय चेंजेस करायचे असतात जेणेकरून बॅक पार्टमध्ये या भागाला इथे चून येऊ नये किंवा प्रॉपर शोल्डर उतार किती असला पाहिजे कोणत्या साईजमध्ये, हे सगळं तुम्हाला चार्टनुसार मी समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप युजफुल होणार आहे. याच्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि कुठेही स्किप न करता बघायचा आहे, म्हणजे तुमचे अजून काही डाऊट असतील तर ते सुद्धा क्लिअर होणार आहेत. तर चला आपण आज या व्हिडिओला सुरुवात करूया. याच्यासाठी आपली बेसिक डायग्रॅम असणार आहे. या पद्धतीने बॅकचा गळा अगदी आपण कमीत कमीच खोलणार आहोत, कारण हा पॅकनेक आहे ब्लाऊज म्हणून. आणि हा ब्ला म्हणजे पॅकनेक ब्लाऊज आणि बोटनेक ब्लाऊज यामध्ये अगदी किंचितसाच फरक आहे. तर तो कसा, तर जेव्हा बघा पॅकनेक असतो तो कसा असतो आपला, आपल्याला गळ्याबरोबर म्हणजे आपल्या लागून हा ब्लाऊज असतो, बरोबर. आणि बोटनेक असतो तो कसा असतो, याच्यामध्ये पॅकनेकमध्ये ही शोल्डर पट्टी आहे ही जास्त रुंद असते, कारण गळा आपलं जिथून बॉडीचं शोल्डर एंड होतं तिथून जिथे आपला गळा चालू होतो तिथंपर्यंत पूर्णच्या पूर्ण शोल्डर आपल्याला ठेवावी लागते, तो बंद गळा येतो. आणि बोटनेकमध्ये शोल्डर किती ठेवायचं हे डिपेंड आपल्यावरती आहे. म्हणजे बघा गळ्यापासून लांब असं तुम्हाला शोल्डर ठेवून तुम्ही हाच नेक घेऊ शकता. तर हा एवढाच डिफरन्स आहे याच्यामध्ये boat neck आणि पॅकनेकमध्ये. ओके, त्यामुळे ड्राफ्टिंग सेम असणार आहे, फक्त छोटासा एक चेंज आहे. जेव्हा तुम्ही हा boat neck ठेवणार असता त्यावेळेला तो करायचा असतो, तो boat neck करताना जे ड्राफ्टिंग दाखवताना मी तुम्हाला ते जरूर समजावून सांगेन. तुम्ही आत्ता एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपण सध्या हा पॅकनेक घेत आहोत आणि बॅक साईडला जेव्हा गळा खूप कमी घ्यायचा असतो त्यावेळेला आपल्याला शोल्डर डाऊन किती करायचं असतं आणि हे साईजनुसार परफेक्ट येणं गरजेचं आहे, तरच तुमचा बॅक पार्टला इथे कुठेही चून न येता तो तयार होणार आहे. नाही जर तुमचा हा शोल्डर स्लोप तुम्ही प्रॉपर दिलेला नसाल तर बॅक साईडला किंवा इथे फ्रंट साईडला सुद्धा चुन्या येण्याचा प्रश्न येऊ शकतो. तर तो होऊ नये याच्यासाठी आपल्याला काय काय ड्राफ्टिंगमध्ये चेंजेस करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता इथे आपला बॅक पार्ट घेणार आहोत तो या पद्धतीने, जसा मी ड्रॉ केलेला आहे तसा. आणि आता इथे पॅकही ठेवू शकता तुम्ही पूर्णच्या पूर्ण, पण यामध्ये जर एक छोटासा पॅटर्न घेतला तर त्याचीही तुम्हाला म्हणजे एक नवीन पॅटर्न कसा याच्यामध्ये ॲड करू शकतो आपण हे पण होऊन जाईल. त्याच्यामुळे मी काय करणार आहे, वरून एक इथे आपल्याला एक इंच, दीड इंच, दोन इंच जेवढं हवं आहे तेवढं वरून अंतर घ्यायचं, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून आणि खालच्या बाजूनी पट्टी किती तयार हवी आहे त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून मार्किंग करायचं आणि मध्ये जो हा पोर्शन राहणार आहे याच्यामध्ये तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता. जसं की इथे मी हा शेप दिलेला आहे, तुम्ही हा असा सुद्धा इथे शेप घेऊ शकता. म्हणजे इथे कोणताही पॅटर्न तुम्ही ॲड करू शकता, फक्त तुम्हाला आर्महोलचं मार्किंग, उंची आणि शोल्डर हे प्रॉपर जुळायला पाहिजे. यानंतर आपण इथे बॅकलाच हुक घेणार आहोत, त्यामुळे इथे मी बॅक हुक लिहिलेला आहे. स्लीव्ज आहेत त्या एल्बो लेंथपर्यंतच्या स्लीव्ज आपण घेणार आहोत आणि फ्रंट पार्ट याचा असणार आहे असा. फ्रंटला सुद्धा नेक डीप किती घ्यायचा साईजनुसार हे सुद्धा चार्टनुसार तुम्हाला समजावून सांगणार आहे. इथे आपला प्रिन्सेस कट असणार आहे. या पॅटर्नमध्ये शक्यतो वन टक्स, प्रिन्सेस कट किंवा शोल्डर टू वेस्ट डाटच घेतला जातो. कटोरी ब्लाऊज या प्रकारामध्ये बनवला जात नाही किंवा तो प्रॉपर दिसतही नाही. त्याच्यामुळे याचमध्ये तुम्हाला जर ब्लाऊज घ्यायचा असेल फ्रंट म्हणजे पॅकनेकमध्ये तर शक्यतो करून प्रिन्सेस कट किंवा फोर टक्स वगैरे या प्रकारचेच ब्लाऊज याच्यामध्ये घेतले जातात. तर हा आपण प्रिन्सेस कटमध्ये घेणार आहोत. तर ही झाली आपली डायग्रॅम. आता आपण याची ड्राफ्टिंग बघूया. याच्या इथे आपल्याला साईडला अर्धा इंच मार्जिन ठेवून एक लाईन ड्रॉ करून घेतली. या बाजूलाही पेपर सरळ करण्यासाठी एक लाईन ड्रॉ करून घेतली आणि इथून आपल्याला आता मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. आपलं शोल्डर आहे पंधरा इंच, तर पंधराच्या अर्ध येणार आहे आपलं साडेसात. ज्या पद्धतीने मी इथे पंधरावरती टेप दुमडला आणि जर या इथे बघितलं तर इथे आलेलं आहे आपलं साडेसात. हे मेजरमेंट घ्यायचं आहे आपलं बंद बाजूकडून इथे वरच्या लाईनला. इथे मी साडेसातवरती एक डॉट पॉईंट देऊन घेतला. आता आपल्याला शोल्डर डाऊन करायचं आहे. तर शोल्डर डाऊन किती करायचं आहे आपल्याला, तर बघा बंद गळ्यामध्ये असेल त्यावेळेला आपल्याला शोल्डरनुसार शोल्डर स्लोप घ्यायचा आहे. ओके, तर तुम्हाला इथे आपण शोल्डर डाऊन करणार आहोत, त्यामुळे हा चार्ट इथे बघणार आहोत. तर इथे आपलं शोल्डर किती आहे पंधरा इंच. तर आपलं कशामध्ये येईल तर चौदा पॉईंट पंचवीस ते पंधरामध्ये आपलं शोल्डर येणार आहे. तुमचं जे शोल्डर असणार आहे ते ज्या लाईनमध्ये येणार आहे त्याच्या पुढे जे नंबर दिलेले आहेत तेवढं तुम्हाला मार्क करायचं आहे. ओके, तर आता इथे आपलं पंधरा आहे तर त्याच्या पुढे वन पॉईंट फाईव्ह आहे, त्याच्यामुळे मी इथे वन पॉईंट फाईव्ह डाऊन घेणार आहे. तर इथे टेप ठेवला आणि इथे मी वन पॉईंट फाईव्हवरती एक मार्किंग केलं, ही लाईन ड्रॉ करून घेतली. आता नेक गळा रुंदी किती असायला पाहिजे याची, तर तर ते पहिलं आपण बघून घेऊया. तर बघा गळा रुंदी पाहण्या अगोदर तुम्हाला हा चार्ट लिहून घ्यायचा आहे. तर इथे मी यामध्येही लिहिलेला आहे आणि इथेही लिहिलेला आहे, ज्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा आहे. तर इथे आपला गळा रुंदी चार्ट बघा, इथे छाती घेरनुसार किती वजा करायचं आहे ते इथे दिलेलं आहे आणि त्यानंतर इथे सूत्र दिलेलं आहे की फ्रंट आणि बॅक नेक गळा रुंदी काढण्याचं सूत्र बरोबर गळ्याची गोलाई भागिले चार आणि वजा वजा काय करायचं आहे, तुमची छाती जी आहे त्याच्यानुसार त्याच्या पुढे जे नंबर लिहिलेले आहेत ते तुम्हाला यातून वजा करायचं आहे. ओके, तर आता इथे आपली चेस्ट साईज आहे एकोणचाळीस, गळ्याची गोलाई आहे तेरा पॉईंट पंचवीस, तर तेरा पॉईंट पंचवीससाठी आपली चेस्ट साईज या लाईनमध्ये येते, त्यामुळे मायनस किती होणार आहे पॉईंट सेवन्टी फाय. ओके, तर मी इथे मग हे पॉईंट सेवन्टी फाय लिहून घेतलं. आता इथे गळ्याची गोलाई तेरा पॉईंट पंचवीस याला भागिले चार केलं, हे बघा गळ्याची गोलाई तेरा पॉईंट पंचवीस याला भागिले केले चार आणि वजा करायचे आहेत पॉईंट सेवन्टी फाय, तर उत्तर येणार आहे आपलं two point five six. Okay, तर मी जे इथं लिहून घेतलेलं आहे, ओके, जे इथं सुद्धा तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे. तर यानुसार आपली गळ्याची रुंदी आपल्याला मिळालेली आहे. बॅक आणि फ्रंट सेम असणार आहे, त्यामुळे फ्रंट पार्टमध्ये सुद्धा सेमच येईल आपली. तर या बाजूनी टू पॉईंट सिक्स, इथे मी हे टू पॉईंट सिक्सवरती ठेवला मार्क आणि इथे एक पॉईंट देऊन घेतला. आता हा आलेला पॉईंट आणि हे डाऊन गेलेलो आपण हे मॅच करून घ्यायचं आहे, म्हणजे तिरकी लाईन देऊन जोडून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला टोटल उंचीचं मार्किंग करायचं आहे. उंचीचं मार्किंग हे बॅक पार्टमध्ये करत असताना नेहमी फ्रंट पार्टमध्ये एक इंच प्लस करून करायचं आहे, ही आपली मेथड आहे. ओके, तर इथे आता आपली उंची आहे सोळा, तर एक इंच प्लस केले तर सतरा येणार आहे. यासाठी बॅक पार्टच्या उंचीचं जेव्हा आपण मार्किंग करतो त्यावेळेला जी वरती लाईन ड्रॉ केलेली आहे तिथून मार्किंग करायचं आहे. फ्रंट पार्टच्या उंचीचं मार्किंग मात्र जिथून आपण शोल्डर स्लोप देऊन घेतो त्याचा कसं घ्यायचं हे तुम्हाला मी जेव्हा फ्रंट पार्ट घेऊ त्यावेळेला डिटेलमध्ये सांगेनच. ओके, तर इथे सतरावरती दोन पॉईंट देऊन घेतले आणि इथे आपण ही लाईन ड्रॉ करून घेऊया. ही असणार आहे आपल्या टोटल उंचीची लाईन. ओके, आता इथून आर्महोलसाठी मार्किंग करायचं आहे. बॅक नेक असेल तर बंद गळा असेल त्यावेळेला तुम्हाला आर्महोलच्या लाईनसाठी हा चार्ट यूज करायचा आहे. इथे आता आपली चेस्ट साईज कशामध्ये येते ते तुम्हाला तुमची चेस्ट साईज कशात येते ते बघायचं आहे. इथे बत्तीस ते चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तरमध्ये चेस्ट साईज येते आपली, त्याच्यामुळे आपण सूत्र वापरणार आहोत छाती भागिले सहा अधिक एक. तर छाती आहे आपली एकोणचाळीस, याला भागिले गेले सहा आणि अधिक करायचं आहे एक इंच, तर उत्तर येणार आहे आपलं सेवन पॉईंट फाईव्ह. हे सेवन पॉईंट फाईव्ह आपल्याला घ्यायचं आहे. जिथे आपण दीड इंच डाऊन आलेलो आहोत तिथून खाली सेवन पॉईंट फाईव्हवरती या पद्धतीने मी एक इथे मार्क देऊन घेतला आणि इथे आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ही असणार आहे आपली चेस्ट लाईन. आता या चेस्ट लाईनवरती आपल्याला छातीच्या छातीचं मार्किंग करायचं आहे. आता इथे आपली चेस्ट साईज किती आहे एकोणचाळीस, आणि जेव्हा बॅक पॅक असतो त्यावेळेला आपल्याला याच्यामध्ये लुझिंग ॲड करायचं असतं कंपल्सरी टू पॉईंट फाईव्ह एवढं लुझिंग आपल्याला कंपल्सरी ॲड करायचं आहे. तर आपली चेस्ट एकोणचाळीस आहे, याच्यामध्ये अधिक दोन पॉईंट फाईव्ह केलं तर उत्तर येणार आहे एक्केचाळीस पॉईंट पाच आणि नंतर याला भागिले चार करायचं आहे तर आलेलं आहे दहा पॉईंट तीन. ओके, दहा पॉईंट तीन सूत आपल्याला मार्क करायचं आहे बंद बाजूकडून या चेस्ट लाईनवरती. तर या पद्धतीने टेन पॉईंट हे दहा एक दोन तीन सूत आलं आपलं इथे. ओके, आणि याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, तर हे आहे दीड इंच. तर हा आपला दीड इंचाचा पॉईंट इथे आला. याच्यानंतर कंबर घेराचं मार्किंग बघूया. कंबर घेर आहे आपला तीस इंच, तर त्याला भागिले डायरेक्ट करायचं आहे चार, तर आलेला आहे सेवन पॉईंट फाईव्ह. तर या बंद बाजूकडून आपल्याला सेवन पॉईंट फाईव्ह इथून मार्क करायचं आहे. तर हे बघा इथे टेप ठेवला, सेवन पॉईंट फाईव्हवरती हा पॉईंट ठेवला आणि इथे मी एक मार्क दिला. इथे आता आपल्याला टक्सचं मार्किंग कंपल्सरी घ्यायचंच आहे.
तर हे तुम्ही घ्यायचं की न घ्यायचं हे डिपेंड तुमच्यावर आहे, पण जेव्हा चेस्ट आणि कंबर घेर याच्यामध्ये खूप डिफरन्स असेल त्यावेळेला तुम्ही इथे कमरेवरती टक्स घेणं खूपच गरजेचं आहे. आता या साईजमध्ये चेस्ट आहे आपली एकोणचाळीस आणि कंबर घेर आहे तीस. एकोणचाळीसमधून वजा तीस केले तर आपला डिफरन्स किती येतोय, नऊ इंचांचा. त्याच्यामुळे इथे जर कंपल्सरी तुम्हाला टक्स घेणं बॅक साईडमध्ये सुद्धा खूप गरजेचं आहे, नाहीतर मग इथली जी साईडची फिटिंगची लाईन आहे ती खूप तिरकी जाते. ओके, त्यामुळे इथे तुम्ही टक्स घ्यायचाच आहे. तर आता चौथा भागाला तीसचा साडेसात, त्याच्यामध्ये एक इंच आपण प्लस करून टक्सचं त्याच्यामध्ये ॲड केलं आणि इथून टेप दुमडून यांचा सेंटर घेऊन आपण इथे टक्सचं मार्किंग घेतलं. याच्या दोन्ही बाजूंना अर्धा अर्धा इंच मार्क केलं, हा असणार आहे आपला टक्स आणि याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि ह्या लाईन्स ड्रॉ करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला हा बॅक पार्टचा बॅक खालचा पोर्शन तयार झालेला आहे. आता आपण इथे आर्महोल कसं घ्यायचं ते डिटेलमध्ये बघूयात. तर बघा, आर्महोलसाठी जेवढं आपलं शोल्डर आहे त्याच्यातून अर्धा इंच मायनस करून आपल्याला या चेस्ट लाईनवरती मार्क करायचं आहे. आपली शोल्डर आहे साडेसात, साडेसातमधून अर्धा इंच प्लस केले तर येणार आहे सात इंच. ओके, तर मी इथे एक मार्क करून घेतला. आता जे आपण ही लाईन ड्रॉ केली चेस्ट लाईन आणि एक दीड इंच आपण जिथे डाऊन आलेलो आहोत तिथे आपला टेप ठेवायचा आहे. या लाईनला आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे. तर सेंटरवरती फक्त एक डॉट देऊन घ्यायचा की जिथून आपल्याला समजणार आहे की इथून आपल्याला बॅकला मार्किंग करायचं आहे, कारण या दोन लाईनचं सेंटर केल्याशिवाय आपल्याला इथे मागे किती यायचं आहे हे समजणार नाही, म्हणून फक्त एक डॉट देऊन घेतला. आणि इथे सुद्धा आपल्याला जेवढं आपलं शोल्डर आहे त्याच्यात अर्धा इंच मायनस करून मार्किंग करायचं आहे, म्हणजे इथेही आपलं मार्किंग येणार आहे सातवरती. ओके, तर इथे मी या पद्धतीने इथे एक डॉट देऊन घेतला. आता इथे आपल्याला या वरून एक तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, जे आपण एक दीड इंच डाऊन आलेलो होतो तिथून आणि हे अर्धा इंच आपल्याला जे मिळालेलं आहे त्यातून जाणारी अशी ही तिरकी लाईन ड्रॉ करून घेतली. आता क्रॉस मार्किंग बघायचं आहे आपल्याला आणि क्रॉस मार्किंग करताना जे आपण अर्धा इंच आत आलेलो आहोत तिथून आपल्याला क्रॉस मार्किंग करायचं आहे. तर छातीनुसार आपल्याला क्रॉस मार्किंग घ्यायचं आहे कसं याचा चार्ट हा आपला घेतलेला आहे. याच्यामध्ये आपली चेस्ट साईज बत्तीस ते एकोणचाळीस पॉईंट पंच्याहत्तरमध्ये येते. तुमची अठ्ठावीस ते एकतीसमध्ये येत असेल तर पुढील भागामध्ये क्रॉस जायचं आहे पॉईंट फाईव्ह आणि पाठीमागील भागामध्ये पॉईंट सेवन्टी फाय. इथे आपली चेस्ट साईज एकोणचाळीस आहे, त्याच्यामुळे आपण हे बघणार आहोत. आणि आता आपण बॅक पार्ट मार्किंग करतोय, त्याच्यामुळे बॅक पार्टसाठी आपल्याला क्रॉस जायचं आहे एक इंच. तर इथून टेप या पद्धतीने तिरका घ्यायचा आहे. मी इथे दोनवरती ठेवलं तर आपलं हे क्रॉस मार्किंग जाणार आहे एक म्हणजे इथे. ओके, आता यामध्ये हा आपला फ्रेंच कर्व घ्यायचा आहे आणि ही जी तिरकी आलेली लाईन आहे ही आणि हा पॉईंट आणि ही आपली चेस्ट लाईन, हे सगळे पॉईंट आपल्याला या लाईनवरती म्हणजे आपल्या कर्व शेपवरती घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने केला तर तुम्हाला हे प्रॉपर असे मिळून जातात आणि इथून मग आपल्याला हा शेप ड्रॉ करायचा आहे. हा झाला आपला बॅक मुंड्याचा शेप. आता आपल्याला इथे गळ्याचं परफेक्ट कसं मार्किंग घ्यायचं ते आपण बघूयात. तर बघा इथे तुम्हाला गळा रुंदी आपण घेतलेलीच आहे. आता गळ्यात डाऊन किती जायचं आहे म्हणजे गळ्याची उंची किती घ्यायची बॅक पार्टमध्ये जेव्हा पॅकनेक असतो, तर याच्यासाठी तुम्हाला मी एक चार्ट देते. तर हा चार्ट फक्त तुम्हाला पॅकनेक असेल तरच वापरायचा आहे. ओके, तर बंद गळा असेल त्याच वेळेला तुम्हाला हा चार्ट वापरायचा आहे आणि तोही फक्त बॅक पार्टसाठी आहे. फ्रंट पार्टसाठी कसं घ्यायचं आहे ते तुम्हाला मी नेक्स्ट ह्याच्यामध्ये दाखवेन, म्हणजे पुढे दाखवेनच. तर इथे आता आपला छाती घेर किती आहे त्याच्यानुसार तुम्हाला किती गळ्याची उंची घ्यायची आहे ते इथे मी दिलेलं आहे. आपली चेस्ट साईज येते छत्तीस ते चाळीस पॉईंट पंच्याहत्तरमध्ये, तर आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे वन पॉईंट सेवन फाय. तुमची ज्या पुढे म्हणजे जो जी तुमची चेस्ट साईज आहे त्याच्या पुढे जे आलेलं आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. इथे आपण घेणार आहोत वन पॉईंट सेवन्टी फाय हे घ्यायचं आहे आपल्याला या लाईनपासून, म्हणजे जी आपण वरती शोल्डर लाईन मार्क केलेली आहे तिथूनच आपल्याला वन पॉईंट सेवन्टी फायवरती मार्क करायचं आहे. तर ही लाईन तिरकी जाऊ नये याच्यासाठी दोन ठिकाणी डॉट देऊन घेतले आणि ही लाईन आपण इथे थोडी ड्रॉ करून घेऊया. बघा या पद्धतीने. आणि आता इथे टू पॉईंट सिक्स होतं आपलं, तर सेम आपण इथे टू पॉईंट सिक्सवरती एक मार्क देऊन घेऊ. ही लाईन आपण सरळ वरती जोडून घेऊया आणि इथे आता आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. गळ्याचा शेप देण्यासाठी तुमचं इथून खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून तुम्हाला त्या लाईनबरोबर मॅच करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा इंचावर एक मार्क देऊन घेतला आणि इथे गळ्याचा शेप देत असताना ही पट्टी आपली या पॉईंटला मॅच झाली पाहिजे. तर बघा त्यासाठी आपल्याला पट्टी कशी ठेवावी लागेल या पद्धतीने. आणि हा तुमचा थोडासा भाग पाव इंच आतमध्ये गेला तरी चालेल, पण या शिलाईच्या लाईनवरती तुमचा गळ्याचा हा जो पॉईंट आहे तो व्यवस्थित जुळलेला असला पाहिजे, तरच तुमचा फ्रंट आणि बॅक व्यवस्थित जुळणार. जर तुम्ही हाच गळा वरच्या पॉईंटशी जो जोडलात तर बघा याच्यामध्ये किती डिफरन्स येतोय, हे तुम्हाला मी वेगळ्या मार्करनी दाखवते. तर बघा हा जर गळा तुम्ही वरच्या या पॉईंट बरोबर जोडलात तर हे बघा हे एवढं तुमचं अंतर इथे जेव्हा तुम्ही फ्रंट आणि बॅक जोडणार त्यावेळेला हा एवढा गॅप तयार होणार आहे, इथे बॅकचा पार्ट तुमचा जास्त होणार, त्याच्यामुळे हे होऊ नये याच्यासाठी हे मार्किंग घ्यायचं नाही, आपल्याला या मार्किंग बरोबर घ्यायचं आहे की जेणेकरून फ्रंट आणि बॅक पण आपला प्रॉपर जुळला पाहिजे. याच्यानंतर अजून एक बॅक पार्टमध्ये चेंज करायचा आहे, तो म्हणजे जेव्हा आपण या पद्धतीचा पूर्ण पॅकनेक शिवतो त्यावेळेला बॅक साईडला इथे चुन्या येण्याचा म्हणजे येतातच येतात बऱ्याचदा, म्हणजे नवीन शिकताना तर खूपच प्रॉब्लेम्स येतात असे, तर तो प्रॉब्लेम येऊ नये आणि तो न येण्यासाठी आपल्याला तुमची जी पण साईज असेल आणि या तुमच्या साईजनुसार हे तुम्ही डाऊन आलेलाच आहात दीड इंच, त्याच्यातूनही अजून अर्धा इंच तुम्हाला कंपल्सरी डाऊन यायचं आहे.
छातीच्या साईजनुसार तुमचं हे डाऊन येणं वेगवेगळं असणार आहे, पण हे सगळं मार्किंग झाल्यानंतर तुमची साईज कोणतीही असो तुम्हाला कंपल्सरी या बाजूनी अर्धा इंच डाऊन यायचं आहे. तर मी इथे अर्धा इंचावर मार्क करून घेते. बघा इथे मार्क केलं आणि ही लाईन आहे ही आपल्याला या पॉईंटमध्ये अशी मिळवायची आहे. बघा या पद्धतीने, म्हणजे इथे तुम्हाला अंतर खाली यायचं नाही आहे, फक्त या बाजूनी खाली जायचं आहे. तर आता हा जो आपला जो काही पोर्शन आलेला आहे तो आपला पूर्णच्या पूर्ण मायनस होणार आहे इकडचा. तर आता तुम्ही म्हणाल की एवढं मायनस केल्यानंतर आपला म्हणजे प्रॉपर होईल का ब्लाऊज, कारण या अगोदर तुम्ही एवढं कधीच मायनस केलेलं नसणार आहे, बरोबर. पण या मेथडनी ब्लाऊज एकदा शिवून बघा, खूपच छान फिटिंग आणि आहे की जेणेकरून तुम्हाला पुन्हा काहीच अल्टर करावं लागत नाही. तुम्ही जर पहिल्यांदाच ब्लाऊज शिवत असाल किंवा नवीन कस्टमरचं जरी ब्लाऊज शिवत असाल आणि या मेथडनी शिवला तर तुम्हाला म्हणजे काहीच त्याच्यामध्ये अल्टरेशन करायची गरज राहणार नाही. तर जरूर ट्राय करा. तर हे झालं. याच्यानंतर तुम्हाला आता इथे बघा खालून अर्धा इंच आपली शिलाई असणार आहे. तर मी इथे शिलाईचा पॉईंट इथं अर्धा इंच दिलेलाच आहे, बरोबर. तर इथे आता मी डॉटेड लाईन देते जी आपली शिलाईची लाईन असणार आहे. तर ही लाईन दिल्यानंतर मी तुम्हाला आपला आर्महोलसुद्धा मोजून दाखवणार आहे, त्याच्यासाठी मी शिलाईची लाईन देऊन घेते. हे झालं. आता याच्यानंतर हा जो आपला आर्महोल आहे तो बॅ टोटल आर्महोल किती आहे, अठरा इंच, बरोबर. तर अठरामध्ये अठराच्या अर्धा बॅक साईडला आला पाहिजे, अर्धा फ्रंट साईडला. तर अठराच्या अर्धे नऊ होतात, तर तो हा इथे येतोय का ते आपण बघूयात. अर्धा इंच शिलाई झाल्यानंतर आपली बाही इथून लागणार आहे आणि जो बॉडीवरचा आर्महोल आहे तो आपला या लाईनवरती जुळला तर लुझिंग सहित अर्धा इंच येऊन मग आपल्याला इथे खालीसुद्धा आतमध्ये प्रॉपर मिळतो. त्याच्यामुळे याच लाईनवरती जो बॉडीवरून आर्महोल आलेला आहे तो आपल्याला चेक करायचा आहे. तर इथे मी टेप ठेवला आणि गोलाईमध्ये या पद्धतीने शेप घेत आपण बघणार आहोत. तर बघा आपला हा एक्झॅक्टली नऊ इंच आपला हा आलेला आहे, म्हणजे आपला हा पूर्ण आपल्या बाहीला प्रॉपर आर्महोलला प्रॉपर आलेला आहे. आणि दीड इंच शिलाई मार्जिन ॲड केलं की आपला हा साडे दहा इंच टोटल बॅक साईडचा आर्महोल आलेला आहे. तर या पद्धतीने हा आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. याच्या फ्रंट पार्टचा व्हिडिओ तुम्हाला मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये इथे हा कसा ॲडजस्ट करून घ्यायचा हे सुद्धा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता हा व्हिडिओ आपला इथेच थांबवूयात. जे काही अजून तुम्हाला यामध्ये काही समजलं नाही असं असेल तर जरूर कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावरही डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. इथला टक्स किती घ्यायचा आहे हे क्लिअर करू आणि मग आपण व्हिडिओ बंद करूयात. तर आता इथे टक्स किती असायला पाहिजे उंचीला, तर जी ही तुमची चेस्ट लाईन आहे त्याच्या खाली साधारण दीड ते दोन इंच तुम्हाला टक्स ठेवायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला टक्स न्यायचा नाही. त्याच्या खाली मग तुम्ही कितीमध्ये असला तरी चालणार आहे. मग साधारण बघा इथून मी दोनवरती एक मार्क दिला तर या इथे, तर खालून आपण हे अंतर मोजूया किती येते, तर हे आपलं अंतर येते सहा इंच. ओके, तर हा आपला कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही सहा इंचपर्यंत इथे टक्स घेऊ शकता, पाच इंच घेतला तरीही चालणार आहे. ओके, तर इथे आपण सहा इंच घेणार आहोत. तर इथे मी बघा या पद्धतीने आता इथे जेवढा टक्स आहे तोच इथे मार्क करून घ्यायचा आहे. तर हा आपला सेंटर आहे टक्सचा, तर इथे आलेला आहे सव्वा चार. सेम सव्वा चारचं मार्किंग आपल्याला इथून करायचं आहे, जी ही लाईन आपण घेतलेली आहे. तर इथे हे इथे येणार आहे. ही लाईन आपण सरळ ड्रॉ करू आणि हा इथे आपला असा टक्स असणार आहे. तर हे आपलं मार्किंग झालेलं आहे. आता हे फ्रंट पार्ट बरोबर कसं मॅच करायचं याचा पुढे काल जो व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये डिटेलिंग केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची. बाय.